Shri Swami Samarth श्रोते हो, कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव एका विद्यार्थ्याचा आहे आणि हे दादा 2019ची गोष्ट आपल्याला आज म्हणजे अनुभव त्यांचा सांगणार आहेत आणि तो अनुभव आपण दादांच्या शब्दांमध्ये ऐकूया. ज्यांचे चित्त एकमात्र भगवंतामध्येच लागले आहे अशा माणसांची सत्कर्म व विषयाचे ज्ञान करून देणाऱ्या इंद्रियाची सत्वमूर्ती श्री स्वामी महाराजांच्या ठिकाणी स्वाभाविक प्रवृत्ती होते, तीच भगवंताची निर्हेतुक भक्ती असते, असं दादा आपल्याला सांगताहेत. आणि स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि अशा आगळ्या वेगळ्या अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. दादा म्हणतात, स्वामी कृपेनेच मी आज जे काही आहे ते मी पदव्युत्तर झालेलो आहोत. मला गणित या विषयात पदव्युत्तर पदवी मिळवायची होती, म्हणून औरंगाबाद विद्यापीठाच्या पदव्युत्तर पदाला म्हणजे जी पदवी आहे त्या पदवीला प्रवेश मिळवण्यासाठी मी परीक्षा दिली. त्यात मी पास तर झालो, पण मी दुसऱ्या विद्यापीठातून BSc झालेलो होतो, म्हणून मला पास होऊनही प्रवेश मिळत नव्हता. असे सतत 2 वर्ष होऊन गेले आणि निघूनही गेले. सतत 3 वेळा परीक्षा देऊनही व प्रत्येक वेळी पास होऊनही फक्त माझ्या पदरी काय पडत होती, ती निराशाच येत होती आणि मी प्रत्येक वेळेला मी निराशाच पत्कारत होतो. म्हणून अगदी कंटाळून 2019 या वर्षी मी परीक्षाच दिली नाही. कारण का, तर मला माहिती होतं की मी परीक्षाही देतो, मी परीक्षेत पासही होतो, पण माझा काही पुढे काही हे होतच नाही, म्हणजे मार्गच लागत नाही ना. त्यामुळे मी कंटाळून मी परीक्षाच दिली नाही. परंतु मनात तर इच्छा कायमच होती, म्हणून मी वारंवार फक्त स्वामी महाराजांचा धावा करायचो आणि एवढंच म्हणायचो, अशक्य ही शक्य माझे स्वामी करतील आणि एक दिवस नक्की माझ्याही आयुष्यामध्ये असंच काहीतरी घडणार आहे. आणि मी नेहमी महाराजांना विनंती करायचो, वजा सांगत असे की स्वामी माझी ही इच्छा तुम्हीच पूर्ण करा आता आणि ही इच्छा तुम्हीच करू शकतात. आणि झालं असं की एके दिवशी माझ्या बहिणीचा मला फोन आला की विद्यापीठामध्ये एक जागा रिक्त आहे, तुला ॲडमिशन घ्यायचे आहे ना? मी लगेच होकार दिला, पण माझा माझ्या कानावरच विश्वास बसत नव्हता, कारण 3 वेळा परीक्षा देऊनही पास होऊनही माझा नंबर काही लागत नव्हता.
आणि ह्या वर्षी तर मी परीक्षाच दिली नव्हती, त्यामुळे प्रश्नच येत नाही, असं मी माझ्या मनाला सांगत होतो. तरी मला कसा काय प्रवेश मिळणार या विवंचनेमध्ये मी होतो आणि या संभ्रमामध्येही मी होतो. पण माझी बहीण बोलली, "तू एक वेळा कागदपत्रकं तर जमा करून बघ, नक्कीच काहीतरी होईल." शेवटी महाराजांना विनंती केली आणि महाराजांना सांगितलं, "महाराज, आता हा आलेला क्षण आहे आणि आता हे अशक्यही शक्य कसं होईल हे फक्त तुम्हाला माहिती आहे. मला काहीही माहिती नाही." मी सगळं जे काही होतं ते स्वामींवर सोडून दिलं, पण मनापासून एवढे दिवस स्वामींची सेवाही करत होतो आणि महाराजांना पहिल्यापासूनच खूप मानतो. कारण महाराजांनी बरेच असे अनुभव मला दिलेले आयुष्यामध्ये, पण हा अनुभव माझ्या आयुष्याचा होता सगळा प्रश्न. तर त्यामुळे मी खरंच खूप म्हणजे असा भावनिकही होत होतो बऱ्याच वेळेला, असा डिसअपॉइंट पण होत होतो आणि कधी-कधी विचार करता-करता असं वाटायचं की मी आता डिप्रेशनमध्ये जातो की काय, अशाही घटना माझ्यासोबत घडत होत्या. पण प्रत्येक वेळेला स्वामी महाराज मला जणू जसे काही हात देऊन मला बाहेर काढत होते. आणि झालं असं की मी माझी सगळी कागदपत्रके मी त्या दिवशी विद्यापीठामध्ये जमा केले आणि अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये मला कॉलेजमधून, त्या विद्यापीठातून मला फोन आला किंवा मला सांगण्यात आलं की तुमचा प्रवेश आम्ही स्वीकारलेला आहे. त्या दिवशी मला अक्षरशः मी स्वामींसमोर बसून रडलो आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, मी एवढी 3 वेळा परीक्षा दिली हो, त्यावेळेला मात्र माझा प्रवेश तुम्ही स्वीकार केला नाही त्या कॉलेजमध्ये आणि ह्या वेळेला माझ्यासाठी फक्त एक जागा रिक्त ठेवली आणि तेही माझा प्रवेश तिथं व्हावा. आज स्वामींच्या कृपेने हा प्रसंग सांगताना मला खरंच खूप भरून आलेला आहे. पण जे काही माझी सगळी कलाटणी मिळालेली आहे ती तिथूनच माझ्या आयुष्याला मिळालेली आहेत. जेव्हा तुमची श्रद्धा, सेवा आणि तीव्र इच्छाशक्ती असते ना, तेव्हा स्वामींना आपले काम नक्कीच करायचे असते. नव्हे आपले काम स्वामीच करतात आणि हेही तेवढं नक्कीच आहे. तर त्या दिवशी मी स्वामी महाराजांना खूप खूप आभार महाराजांचे मानले आणि आज मी एक छान पदव्युत्तर आहे, पदवी घेऊन आहे आणि सगळं काही जे आहे ते स्वामींचेच आशीर्वाद आहे. मी मात्र शून्य आहे, कारण करता आणि करविता स्वामी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, आपण नेहमी अनुभव ऐकतो, प्रत्येकाचे संसारिक असतात, प्रापंचिक असतात, पण आजचा हा अनुभव दादांचा खरंच खूप वेगळा होता. कारण मुलं जेव्हा कॉलेज, त्यांचं पुढचं शिक्षणाचं, जेव्हा ते करिअरचा विचार करतात, त्यावेळेला ते कोणकोणत्या ह्याच्यातून जात असतात हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. बऱ्याच वेळा मुलं एवढे छान पदव्युत्तर हुशार असूनही मुलांना पाहिजे तिथं त्यांना ॲडमिशन मिळत नाही. त्याच्यामुळे बरीच मुलं अशी डिसअपॉइंटेड होतात. पण खरं सांगायला गेलं विद्यार्थ्यांना तर अध्यात्म असल्याशिवाय काय, अध्यात्म जोडीला असल्याशिवाय विज्ञानही अपूर्ण आहेत.
म्हणून रोज का होईना महाराजांची एक माळ अगदी मनापासून करा, महाराजांचा तारक मंत्र म्हणा आणि बघा तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याचं निवारण नक्कीच महाराज करतील. असो, केलेली सगळी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि आजच्या सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलचं बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर करून घ्या, कारण असेच नवनवीन अनुभव तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला वेळ न घालवता आत्ताच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.